Audio Jungle.
एका मालकाला तो भिकारी म्हणे एक काम करा ना, मग 1 रुपया. तो म्हणे रुपया नाही. तर मग तुमचा जुना जुना शर्ट द्या. तो म्हणे शर्ट सुद्धा नाही. तो म्हणे पॅन्ट द्या. तो म्हणे पॅन्ट पण नाही. भाकर द्या. भाकर पण नाही. तो म्हणे मग इतकं सगळं जर नाही तर चला माझ्या संग म्हणे मग तुम्हीच. ज्याला द्यायचं नाही ते देतच नसत. त्याला म्हणले मधुमंगल लाव. तो म्हणे घरी कोणीच नाही. तुका म्हणे घरी हरी माझे कोणी नाही घरी, आमच्या घरी कोणी नाही. तर देव म्हणले मी येतो, कोण नाही काय, काहीच नाही घरी द्यायला. दही दूध तूप लोणी मथुरेच्या बाजारला. मथुरेच्या लोकांची अवस्था होती महाराज, दूध डेरीला, चटणी न्याहारीला, दुधाचा पैसा दारूला, असं करीत होते. पोरायला काय खाऊ घालायचं? ताक. तो म्हणे घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर. आमच्या घरी ताक आहे. देव म्हणे आण ना मग. तो म्हणे आणायचं होतं पण आणायला काहीच नाही. द्यायचं नसलं का भलते लोकांना नाटकं जमत, काहीच नाही. गाडगा नाही का? नाही बा. म्हातारी त्याच्यात चटणी घालून शेतात गेली. त्या गाडग्यात आत्ता 14 जानेवारीचे होते. दोन भावांना फोडून टाकले. एक आजोबाच्या बाजीजवळ ठेवेल राहत खाली, आणि एक आई गेली म्हटले कुठे, आई शेतात एक घेऊन गेली. मग आता अरे आता साधा मातीचा मडका सुद्धा नाही. एक काम कर म्हटले, तू तोंडात भर आणि घेऊन ये, आज तर तुला मिळणारच नाही म्हटले. तसं तो मधुमंगल घरी गेला, त्यानं ताक पाहिलं, ताकाच्या डेऱ्याला तोंड लावलं, तोंडात ताक तोंडात आणलं. आण म्हटले, पण आणावं लागेल तुला. देव एकदा आण म्हणले तर त्याचे सूत्रच ते आहे, तू अगोदर घेतो नंतर देतो. आपल्याला तर द्यायची सवय नाही, देव घेतल्याशिवाय देत, घेशी तेव्हा देशी ऐसा असे. नामदेवरायाने सांगितलं अगोदर घेतो नंतर देतो. त्यानं त्या सुदामजीला सोन्याची नगरी दिली, पण आधी मूठ भरतोय, थोडं तरी घेतो. याला तोंडात भरून आणलं, त्याचं तोंड असं फुगलेलं दिसायचं महाराज, गाल फुगली होईल लोकांचं कसं दिसायचं. भलती आंघोळ नाही करेल, अंगाचा भुरट वास होतो. तुझे त्याला
स्वर
तुझे अंगीची भुरट घाणी, तनु काय दिसते ओंगळवाणी. भुरट वास येत होता त्याचा, कपडे मळलेले घातलेले, मग दात कधी कोलगेट थोडीच होतं पतंजलीचं, काय कधी ब्रश केला कधी नाही, त्याचे असे दात हिरवेगार महाराज. आणि तो तिकून तोंडात ती घेऊन आला. बाकीचे गोपाळ होते ते, तू घे याच काय लागत असेल ते आम्हाला नको, तो आमचा मित्रही नाही. अशा लोकांना कोण घेऊ? त्यांना तोंडात भरून आणलं तिकडून. भगवंताला बाजूला हा म्हणले, बाजूला हा, दुसऱ्या गोपाळाला बाजूला केलं. देवाला म्हणले तू इकडे, हातानच म्हणत होता. देवानं आ केला तिकडून आणि यांना इकडून पिचकारी मारली ताकाची त्याच्या तोंडात. बाकीची म्हणे पाहत सुद्धा नाही म्हणले आम्ही. याला गवळ्याची ताक पेरे कोण पोरे चांगले, एवढा त्यांचा छंद देवा काय सेवा भक्तीची. तुकोबारायांना पडलेला प्रश्न आहे, गवळ्याच्या मुलाची असणारी काय सेवा होती महाराज. म्हणून म्हटले परमात्मा सगळ्यांना सोबत घेऊन काला भगवंतांना त्या ठिकाणी गेला. निरनिराळे खेळ केले, विटी दांडी चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडी येला. सगळे दमले, म्हटले कृष्णा एक वाजला आता खांदी भार पोटी भूक,
खांदी भार पोटी
खांदी भार पोटी भूक, काय खेळया ते
काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख.
एका गोपाळानं तक्रार केली, अरे एक वाजले काही धोरणात माणूस आहे. खांदी भार पोटी भूक काय कीर्तनाचे सुख. ऐकते म्हणून सांगतोच का. एक वाजले भगवान परमात्म्यानं सगळ्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. तिथं गोपाळ काला केला. तोच गोपाळ काला या ठिकाणी आपल्या अयोध्येच्या राम मंदिरामध्ये भगवान प्रभू रामचंद्र प्रगट उत्सवाच्या निमित्ताने सुरू असणाऱ्या रामकथेचा काला आपण रामाचं चरित्र आज अध्याय कीर्तनात आणि कृष्णाचं चरित्र अध्याय कीर्तनात पाहिलं. करा देवाचं भजन. विठोबा रखुमाई.
जय जय गोपाल.
ते धान्य आणून टाकलेलं आहे तुम्हाला एक मला तुमचंच राहतं. काही ठिकाणी कथेला राहतं ते मला मला वाटलं की एका ठिकाणी आणून ठेवलं. त्या नाशिक जिल्ह्यात पद्धत आहे महाराज गुरुजी दहाव्याला आणलं होतं मला, मी खुश झालो, इतका जोरात ओरडू ओरडू प्रवचन केलं मी. ते नंतर म्हणे ते बामणाला राहतं नाही का, म्हणजे ते माहीत नसल्यामुळं नाही का. धान्य सगळ्यांनी आणलं, त्यांना धन्यवाद. सर्व मंडळींना कोटी कोटी धन्यवाद. अतिशय आनंदाचा उत्सव आपण केला. पहा 500 वर्षाची तपश्चर्या खर्च करावी लागली आम्हाला.
बाबर अकबर मुघल सम्राटांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम आता नव्यानं सुरू झालेलं आहे. राम प्रभू अयोध्येत 350 रुपयाच्या ताडपत्रेत राहणारा राम काही हजार कोटी रुपयाच्या मंदिरात स्थानापन्न झाला. आणि त्याच्यानंतरची पहिली रामनवमी आणि चिकलठाणच्या लोकांनी मग रामकथा ठेवली. वा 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 वा, जोरदार जोरदार. तुमच्या सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. अशा अनेक रामनवमी होण्यासाठी रामप्रभू तुम्हाला दीर्घ आयुष्य आणि आरोग्य प्रदान करो ही तुमच्या चरणात भगवंताच्या चरणारविंदावरती प्रार्थना करतो. माझ्यासोबत आदरणीय गोकुळ महाराज शेजूळ आमचे गायनाचार्य गंगापूर तालुक्यातले सुंदर त्या ठिकाणी आले, त्यांना धन्यवाद. हा 7 दिवस आपल्या कथेला शेषराव महाराज होते. आपले तबला वादक आणि मृदंग वादक दोन्ही बी आहेत ते. आमचे अर्जुन महाराज पेटी मास्तर शेठ, मला वाईटच एका गोष्टीचं वाटलं राव, 8 दिवसात आजच दिसले तुम्ही, पुढं कथा घेणार आहे नंतर भेटत. धन्यवाद. ती शेठ आज पांडू शेठ आले, त्यांना धन्यवाद. आदरणीय मारुती मामा, तुमचं सगळं भजनी मंडळ, सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. ज्ञात अज्ञात हेबा नाराज होऊ नका, मी सगळ्यांची नावं घेत नाही असं मुद्दाम नाही, मला माहित नाही तुमची नावं. मी या ठिकाणी ज्ञात अज्ञात सगळे राम भक्त, जो या मंडपात आला तो रामाचा आहे, जो नाही आला तो काहीच कामाचा नाही. म्हणून जे जे इथं आले ते ते सगळे आमचे तिकडे बापूसाहेब जाय हंडे पाटील, काल आलो आम्ही घरी, तुम्ही बाहेर होते थोडस, आमचे डॉक्टर साहेब घेऊन आलते त्या ठिकाणी, त्यांनाही धन्यवाद. ते 7 दिवस कथेला उपस्थित राहिले, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा वा, धन्यवाद धन्यवाद. सगळ्या मंडळींना धन्यवाद. सुंदर नियोजन केलं, सुंदर सेवा केली आमचे शिवाभाऊ, गोकुळ भाऊ, सुधाकर कारभारी, सगळ्या मंडळीला धन्यवाद. आज ज्यांचं रामनवमीचं फराळ आहे पंक्तीचं, त्यांना धन्यवाद. महिला मंडळी तुम्हाला तर बास, मला असं वाटतं पुढचा जन्म जर झाला तर चिकलठाण्यात व्हावा माझा. असं खूप मोठ्या संख्येत तुम्ही आल्या, तुम्हाला कोटी कोटी सगळ्या कौशल्य माता आहेत तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. थांबतो या ठिकाणी. काल्याचा दही हंडीचा असणारा या ठिकाणी अभंग होईल. कंठी धरिला कृष्ण मणी.
कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला जनी प्रकाश, अवघा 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 जनी प्रकाश, आला वाचू एका, आला वाचू, आला वाचू एका, आला वाचू.
वाकवले.
वैकुंठा
जाहीर करू का?
तुका म्हणे हो
आम्ही बरी मीराबाई, आम्ही बरी.
आम्ही बरी आम्ही बरी मिरगावी, आम्ही बरी मिरगावी, आम्ही बरी मिरगावी, आम्ही बरी.